श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याला आपल्याला फक्त एक रुपयांचा हा महा उपाय करायचा आहे की ज्यामुळे घरात पैसा हा टिकून राहायला सुरुवात होत असते आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची अतिशय जोरदार प्रगती व्हायला सुरुवात होते. मुलं ऐकू लागतात, अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागतं. घरात जो काही तुम्ही कामधंदा करत असाल, व्यवसाय करत असाल त्याच्यामध्ये सुधारणा होते. आपल्या कुलदेवीचा हा भरभरून कृपाआशीर्वाद देखील आपल्याला मिळायला सुरुवात होतो. यासोबतच आपली जी माता लक्ष्मी आहे यांचा देखील आपल्याला कृपाआशीर्वाद हे भेटायला सुरुवात होतात आणि आयुष्यामध्ये जे काही आर्थिकचे प्रश्न असतील तुमचे ते सर्वच्या सर्व प्रश्न मार्गी लागतात. म्हणजेच तुम्हाला आर्थिकदृष्ट्या हे खूप चांगला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. घरामध्ये पैसा यायला सुरुवात होतो, आलेला पैसा हा टिकून राहायला सुरुवात होतो. आर्थिक परिस्थिती जर तुमची खालावलेली असेल तर ती देखील उत्तम व्हायला सुरुवातही होत असते. तर याबद्दलची संपूर्ण माहिती, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली, चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही कधीही व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या आहे गुढीपाडवा आणि उद्यापासून रामनवमीपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो फक्त आणि फक्त आपल्याला एक रुपया लागणार आहे. एक रुपयाचं नाणं उद्याच्या दिवसभरात केव्हाही तुम्ही करू शकता. असं कोणतंही वेळेचं बंधन नाही की तुम्ही या वेळेमध्ये करू शकत नाही. मात्र दुपारची जी वेळ असते बारा ते साडेबारा हे हा जो अर्धा तास असतो तो अर्धा तास आपल्याला वगळायचा आहे. म्हणजे एवढ्या अर्ध्या तासामध्ये हा उपाय अजिबात करायचा नाही, स्किप करायचा आहे तेवढा अर्धा तास. बाकी तुम्ही उद्या सकाळी उठल्यापासून, पहाटेपासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे कंसाचं चिन्ह असणारं एक रुपयाचं नाणं. हे नाणं व्यवस्थित धुवून पुसून घ्यायचं आहे आणि आपल्या देवघराच्या समोर आसन टाकून बसायचं आहे. एक आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी आणि त्याच्यावरती बसायचं आहे. बसल्यानंतर प्रथम तर आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपली जी कुलदेवी आहे तिला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
आणि माता लक्ष्मीला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं. यासोबतच श्रीयंत्र असेल तर याला देखील तुम्ही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपले इष्टदेव भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना अष्टगंध लावायचा आहे आणि श्रीकृष्णाची मूर्ती असो किंवा फोटो असो यांना देखील अष्टगंध लावायचा आहे. तुमचा कुळस्वामी जो कोणता असेल, खंडोबा असेल तर तुम्ही भंडारा लावू शकता, ज्योतिबा असेल, नंतर सिद्धनाथ असेल तर तुम्ही गुलाल लावू शकता. तुमच्या कुळस्वामीला जे लागतं ती वस्तू तुम्ही त्यांना ही लावायची आहे, अर्पण करायची आहे. आता हे झाल्यानंतर मनातील इच्छा ह्या व्यक्त करायच्या आहेत देवाच्या समोर बसून की माझ्या मुलाचं किंवा मुलीचं अभ्यासामध्ये लक्ष लागावं, त्यांना अभ्यासामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळावा, म्हणजे जो काही अभ्यास ते करतील तो त्यांच्या लक्षात राहावा, अभ्यास करण्याची प्रवृत्ती त्यांची व्हावी, अभ्यास करण्याची स्वतःहून इच्छा त्यांची व्हावी, अशी प्रार्थना आपल्याला देवाकडे करायची आहे. त्यासोबतच आता एका वेळी एक इच्छा मागू शकतो का? तर नाही. जे काही तुमच्या मनामध्ये आता चालू असेल किंवा ज्या काही तक्रारी तुमच्या आयुष्यामध्ये चालू असतील, ज्या काही अडचणी असतील, त्या सर्वच्या सर्व आपल्याला देवासमोर बसून हे बोलून दाखवायचं आहे. आता हे बोलून दाखवल्यानंतर प्रथम तर हा उपाय जो तुम्ही करत आहात तो करत असताना पहिल्यांदा आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हे मी अगोदर सांगायला पाहिजे होतं, पण क्षमा असावी. एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि नंतर या उपायाला सुरुवात करायचं आहे. आता या भावना तुमच्या व्यक्त करून झाल्या, इच्छा तुमच्या जे काही मागणं असेल देवाकडे ते मागून झाल्यानंतर आपल्याला तो एक रुपया जो आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो मंत्र आहे तो मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा याचा जप करायचा आहे. जप तुम्ही माळेवर देखील करू शकता आणि मोबाईलवरती देखील आजकाल जप केला जातो. मोबाईलवरती देखील ॲप येते माळेची, तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा करू शकता. तुम्ही कसाही करू शकता, असं काही नाही की कसा करावा, तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही जप करू शकता. आता तुमच्याकडे जर मोबाईल सुद्धा नसेल आणि जपमाळ देखील नसेल तर हा जो एक रुपया आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन पंधरा मिनिट घड्याळाकडे लक्ष देऊन आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो मंत्र आहे तो सलग पंधरा मिनिट म्हणायचा आहे. म्हणून झाल्यानंतर हे जे एक रुपयांचं नाणं आहे ते आपल्या कुलदेवीच्या समोर ठेवायचं आहे. ते एक रुपयाचं नाणं अजिबात हलवायचं नाही. हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे.
असंच सलग उद्यापासून रामनवमीपर्यंत नऊ दिवस हा उपाय तुम्हाला करायचाच करायचा आहे. उपाय अजिबात खंड पडून द्यायचा नाही. जर हा उपाय करत असताना तुम्हाला सूतक आलं तर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांच्याकडून करून घ्यायचा आहे. जर पिरियड वगैरे आले तर हा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या मिस्टरांकडून करून घेऊ शकता. याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर फक्त एक रुपयाचं नाणं. आता एक रुपयाचं नाणं नऊ दिवसांची नऊ नाणी एकत्रित होतील. आता रोजच्या रोज तुम्ही देवपूजा करणार. देवपूजा करताना ह्या नाणं काय करावं तर तुम्ही उचलून एका बाजूला ठेवू शकता आणि नंतर देवपूजा झाल्यानंतर देवीच्या समोरच हे एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. म्हणजे गुढीपाडव्याचं नाणं एक असणार आहे. नंतर गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा एक रुपयाचं नाणं आपल्याला घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सेवा करायची आहे या नाण्यावरती आणि देवीच्या समोर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला नऊ नाणी एकत्रित करायची आहेत. शेवटच्या दिवशी शिऱ्याचा किंवा खिरीचा नैवेद्य करून आपल्याला कुलदेवीला आपल्या दाखवायचा आहे. आणि ही जी नऊ नाणी आहेत त्या नऊ नाण्यांना पुन्हा एकदा अभिषेक घालायचा आहे. साध्या पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि नंतर याला केसरी गंध, केसरयुक्त तुम्ही तुमच्याकडे असेल केसर तर थोडंसं केसर दुधामध्ये मिक्स करून याला एक एक टिळा लावायचा आहे. जर तुमच्याकडे केसर नसेल तर अशा वेळी तुम्ही अष्टगंध लावलं तरी देखील चालेल किंवा मग थोड्याशा दुधामध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि एक एक टिळा हळदीचा आपल्याला या नाण्यांना लावायचा आहे. आणि नंतर ही जी नाणी आहेत ती एखाद्या लाल रेशमी वस्त्रामध्ये ठेवायची आहेत, व्यवस्थित पोटली करायची आहे. मग तुम्ही गाठ मारू शकता किंवा एखादी छोटीशी पिशवी देखील शिवून घेऊ शकता आणि त्यामध्ये हे नाणी ठेवायचे आहेत, व्यवस्थित पॅक करायचे आहेत. आणि रामनवमीच्या दिवशीच तुम्हाला ही जी नाणी आहेत ती आपल्याला आपल्या धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवायची आहेत. मग ते तिजोरीमध्ये ठेवू शकता, तुमचा व्यवसाय असेल तर गल्ल्यामध्ये ठेवू शकता, कुठेही ठेवू शकता. मात्र ही आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहेत. ज्या ज्यावेळी सण वार व्रत वैकल्य असेल त्या त्यावेळी आपल्या या नाण्यांना धूप दीप दाखवायचा आहे. बस एवढंच करायचं आहे. या एका उपायामुळे पतीची तर प्रगती होतेच, यासोबतच मुलांची देखील प्रगती होते. घरातील आजारपण जे काय आहे ते पूर्णपणे नाहीसं होतं. आपल्यावरती कुलदेवीची कृपा ही भरपूर प्रमाणामध्ये व्हायला सुरुवात होते. कारण कुलदेवी कोणतीही असो, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो मंत्र आहे तो सर्व कुलदेवींना चालतो. मग ती रेणुका माता असो, माता लक्ष्मीचे एखादं रूप असो, दुर्गा मातेचे एखादं रूप असो, माता आंबेचं कोणतंही रूप असो, कोणतीही तुमची देवी असो, अगदी कालिका माता जरी तुमची देवी असेल तरी देखील तुम्हाला हा जो मंत्र आहे तो सर्व देवींना चालतो. सर्व देवींचा एकच हा बीज मंत्र आहे की जो आपल्याला पठण करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरातील इडापिडा बंधनं ही सर्व तुटली जातात, नाहीशी होतात आणि घराची मुलांची ही प्रगती व्हायला सुरुवात होते. घरामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपाने लक्ष्मीचं आगमन होतं, पैसा यायला सुरुवात होतो, आलेला पैसा टिकून राहायला देखील सुरुवात ही होत असते. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ, आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.